नमस्कार, MASS INDIA NEWS मध्ये आपलं स्वागत. अंधेरी विभागामध्ये भारतीय जनता पक्षाचे आमदार अमित साटम यांच्या अभय योजनेला मिळत आहे जुहू गल्ली गिल्बर्ट हिल येथील स्थानिक नागरिकांची साथ. आमदार अमित साटम यांनी राबवलेल्या झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाच्या गिल्बर्ट हिल येथील अभय योजना अंतर्गत राबवल्या जाणाऱ्या शिबिरामध्ये झोपडपट्टी धारकांच्या पात्र अपात्रतेच्या समस्या सोडवण्याकरता आमदार अमित साटम यांनी शासन आपल्या दारी आणून लोकांचे विश्वास जिंकल्याने स्थानिक नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण. सोमवारी सकाळी गिल्बर्ट हिल येथील शिबिरामध्ये आमदार अमित साटम व जिल्हाधिकारी यांनी हजारो झोपडपट्टी धारकांच्या समस्या ऐकून योजनेबद्दल मार्गदर्शन केले. आमदार अमित साटम यांना जुहू गल्ली परिसरामधील धार्मिक स्थळांबद्दल प्रश्न विचारले असता एस आर ए कायद्याप्रमाणे सर्व धार्मिक स्थळांबद्दल योग्य ते निर्णय घेऊन घेण्यात येणार असल्याची माहिती आमदार अमित साटम यांनी प्रसारमाध्यमांना दिली. काय म्हणाले स्थानिक आमदार अमित साटम व स्थानिक नागरिक, आपण
या ठिकाणी अभय योजनेची सुरुवात जुहू गल्लीच्या एस आर ए कॅम्पसाठी झालेली आहे आणि त्यामुळे या ठिकाणी जुहू गल्लीच्या एस आर एचा सहा हजारपेक्षा जास्त झोपडपट्टीवासियांचा जो ॲनेक्शर आहे त्या ॲनेक्शरला क्लीन करण्याची प्रक्रिया अभय योजनेच्या अंतर्गत या ठिकाणी सुरू आहे. नागरिकांच्या विविध प्रकारच्या तक्रारी असतात, प्रोसेसबद्दल असतात, केसेसबद्दल असतात, त्या सगळ्या अधिकाऱ्यांसमोर ऐकून घेतलेल्या आहेत आणि त्यानुसार सिस्टममध्ये आणि प्रोसेसमध्ये जे बदल करायचे आहेत त्याची सूचना अधिकाऱ्यांना करण्यात आली.
विरोधक विरोधक जे आहेत धार्मिक स्थळांचा मुद्दा समोर करून तुम्हाला अडथळा आणण्याचा प्रयत्न करत आहेत, तर त्या धार्मिक स्थळांचा
नाही, विरोधक विरोधक आपलं काम करतील, शासन शासन आपलं काम करेल. हे देवाभाऊ की सरकार है, छह हजार से ज्यादा लोगों को घर तो यहाँ पर देना ही है आणि त्याकरता सगळ्यांचा विरोध झुगारून या ठिकाणी सहा हजार पेक्षा जास्त झोपडपट्टीवासियांना त्यांचं हक्काचं घर देण्याचं काम देवाभाऊचं सरकार करेल.
सोसाइटी मिसिंग है सर इसके अंदर और बहुत से घर मिसिंग है, तो उनका क्या होगा?
जो सोसाइटी मिसिंग है और जो घर मिसिंग है उसके लिए यहाँ पर अलग से काउंटर हमने सेट किया है. उस काउंटर के ऊपर सारे सोसाइटियों की लिस्ट बनेगी और आने वाले महीने दो महीनों में जिनका सर्वे नहीं हुआ है उन सबका बायोमेट्रिक सर्वे करने का काम हम करेंगे.
Thank you sir, thank you.
मेरे अंधेरी पश्चिम जुहू गली में जितने भी धार्मिक स्थल हैं, मस्जिद मंदिर, सब लोगों ने ये निर्णय लिया है कि उनका जो भी फैसला होगा वो इलाके के जो अगर मस्जिद है तो इलाके के सभी दानिश्वर मुसलमान बैठेंगे, मस्जिद कमेटी बैठेगी और उस इलाके की सोसाइटी बैठेगी और मिलकर फैसला करेंगे. अमित साटम ने अपना जो बात बताया वो एज पर लॉ बताया है, मगर चूंकि हम हमारे साथ जो हमारे पुराने डेवलपर थे उनका हमारे पास रिटर्न के अंदर ये था कि जो हमारी मस्जिद है मुबारक मस्जिद वो उसी जगह पर बनेगी और बिल्डर अपने सेल एफ एस आई में बना के देखा, इसका रिटर्न में मेरे पास है. तो ये तमाम चीज़ें जब बात आएगी तब सरकारी अधिकारियों के सामने और हमारे M L A Amit Satam के सामने इसको रखेंगे और जो भी निर्णय होगा, जितने भी रिलीजियस स्ट्रक्चर है, धार्मिक स्थल है, उस इलाके के सभी दानिश्वर लोगों को विश्वास में लेके मस्जिद मंदिर के ट्रस्ट के तमाम साथियों को और सोसाइटी के सभी मेंबर को विश्वास में लेकर एक एक मुश्त फैसला किया जाएगा।
तो जो मुद्दा उन्होंने यहाँ उठाया, जिस काम का विषय उन्होंने जो उठाया, काम बहुत अच्छा है. दिक्कत एक बात की है कि यहाँ जो है ना, यहाँ बस्ती में जो सोशल काम करने वाले जो लोग हैं ना, वो काम का एडवर्टाइज बराबर नहीं कर पा रहे हैं, लोगों को गाइडेंस बराबर नहीं कर पा रहे. स्कीम बहुत अच्छी है, क्योंकि देखो बरसों पहले यहाँ लोगों के घर टूटे हुए हैं, लोगों को किराया भाड़ा नहीं मिला था, लोग सफ़र कर रहे थे. उन्होंने विधानसभा में।
आज अमित साटम जी ने जो भी है, उनकी सत्ता है, सत्ता के जरिए से लोगों का काम कर रहे, पात्र अपात्र का एक अच्छा काम है. ये काम बहुत अहम और ज़रूरी है. मैं सारे लोगों से अपील करता हूँ कि इसमें बिना किसी के भड़काव में, बिना किसी के लालच में आकर अपना काम ये पात्र अपात्र करना जल्द से जल्द करके ले, क्योंकि ये आपकी झोपड़े की जिम्मेदारी है. अगर जब आपका झोपड़ा पास होगा तो ही आपको बिल्डिंग में मकान मिलेगा.
सर, लोगों के घरों के बारे में तो वो सोच रहे हैं, भगवान के घर का क्या?
ये देखिए, ये बात आपने बहुत अहम की है. ये भी अभी जैसा प्लान बनेगा, लेआउट बनेगा, देखिए अभी शुरुआती दौर है, अभी तक कोई प्लान नहीं आया, कुछ भी नहीं आया. अभी योजना में स्कीम गई है हमारी, और जो है जैसा अगर एक चीज़ है, देखिए मंदिर हो या मस्जिद, आस्था पहले सबसे पहले, और वो तो अपनी जगह पे है, उसके लिए लोग जो भी है जी जान से लड़ेंगे भी और मेहनत भी करेंगे, लेकिन पहले प्लान तो आने दो, उसमें क्या बैठाया है ये सब कुछ है. और मैं जो मुझे उम्मीद है कि उस प्लान के अंदर ये आबादी को देखते हुए वहाँ पर मंदिर भी बैठेगी, मस्जिद भी बैठेगी, चर्च भी बैठेगा.
पहले अमित साटम ने जो स्कीम लाई है अभय योजना के अंतर्गत लोगों को समझाने का काम यहाँ पे हो रहा है और लोग काफी बड़ी तादाद में जो है तो उनका समर्थन भी करते नजर आ रहे हैं, क्या कहेंगे?
पहले तो मैं सबसे पहले आमदार अमित साटम जी का अभिनंदन करता हूँ, उनका आभार प्रकट करता हूँ कि उन्होंने इस स्कीम में लोगों के भले के लिए यहाँ पे हाथ डाला है. पहली चीज़, ये स्कीम कितने सालों से बंद पड़ी थी, उस स्कीम को फिर से उजागर किया है और लोगों का जो एनेक्शर है उसको सुसूत्रीकरण का काम उन्होंने अपने हाथ में लिया है. जैसे आप देखोगे साढ़े चार से पाँच हज़ार झोपड़े हैं, उसमें से वो एनेक्शर दस साल पंद्रह साल पुराने एनेक्शर थे, कुछ लोगों की डेथ हो चुकी है, कुछ लोगों ने खरीदी बेची कर चुके हैं या कुछ नए स्ट्रक्चर्स वहाँ पे बन चुके हैं, तो उसका एक ही बार से अच्छी तरीके से सुसूत्रीकरण हो, इसके लिए उन्होंने इनिशिएटिव लिया है. और सबसे बड़ी बात है कि गरीब मजलूम लोगों की आवाज़ उठाने का काम उन्होंने यहाँ पर किया है.
ते सांगा.
कसं आहे माहिती आहे का, हा जो सर्वे आहे ना दोन हजार तीन, दोन हजार दोन, दोन हजार एक, दोन हजार सात साली झालेल्या अनेक्शनवरती बेस आहे. सहा हजार साडेसहा हजार जी लोकं आहेत त्यांचे, पण त्यानंतर खूप काही इकडे फरक पडलेला आहे. म्हणजे कुणाच्या घरी डेथ झालेली आहे, कोणी खरेदी विक्री केलेली आहे, तर या ॲनेक्शरमध्ये खूप तफावत आहे. ती तफावत क्लिअर करण्यासाठी या अभय योजनेची या स्थानिक लोकांना गरज होती. पण या, या ठिकाणी जे पूर्वीचे नगरसेवक आमदार जे भ्रष्टाचारी या शब्दाने माखलेले आहेत, ज्यांनी एकावन्न हजाराला घर घेतलं आहे, ते लोकांना ना मा-, वेगळ्या मार्गाने घेऊन जात होते. पण त्या वेगळ्या मार्गाने घेऊन जाणाऱ्या लोकांना आमदार अमित साटम आणि एस आर एच्या अधिकाऱ्यांनी सर्वांना एक या ठिकाणी आणलेले आहे. ही तीच जागा आहे ज्या ठिकाणी हे भ्रष्टाचारी लोक बिल्डरबरोबर मिळून नारळ फोडत होते आणि नारळ फोडताना तुम्ही बघताय, नारळ फुटल्यानंतर पण इकडे काही नाही झालेलं आहे. त्या, त्या, त्या लोकांनीच बर्फी खाल्ली आणि त्या बर्फी खाल्ल्यानंतर पण गरीब झोपडीधारकांना काही मिळालेलं नाही आहे.
नारळाची बर्फी त्याच लोकांनी खाल्ली साहेब.
आणि आज प्रत्येक झोपडीधारकांच्या चेहऱ्यावर एक हसू आलेलं आहे.
की या मैदानात ज्या ठिकाणी घरं तुटलेले आहेत तिकडे आमचं पाऊल लागलेलं आहे, गरीब झोपडीधारकांचं पाऊल लागलेलं आहे. आता या ठिकाणी नक्कीच झोपडी, अ, झोपडीचं, अ, बिल्डिंगमध्ये प-, अ, पुनर्वसन होईल आणि आम्हाला आमचं घर भेटेल. आणि त्यापूर्वी जे क-, करेक्शन अनेक्शरमध्ये होणे गरजेचं आहे त्या करेक्शनसाठी अमित साटम साहेबांनी या ठिकाणी जो पाऊल उचलला आहे तो खूप सुंदर आणि, अ, चांगला या व-, व-, वस्तीच्या लोकांसाठी केलेला आहे. तर त्यामुळे स-, सर्वांनी एक या ठिकाणी उपस्थित राहून साहेबांचं धन्यवाद या ठिकाणी केलेला आहे.
सर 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 खूप मोठ्या प्रमाणामध्ये सोसायटीज जी आहेत ते मिसिंग आहेत, घरं घरं जी आहेत तेही मिसिंग आहेत, त्यांना परत अपात्र ते पात्र करण्याचं काम होईल असं आपल्याला वाटतंय का?
साहेब, ही स-, जी स्कीम आणलेली आहे ना ही त्यांच्यासाठीच आणलेली आहे. जर तुम्ही मिसिंग आहात तर मिसिंग लोकांना इकडे घेऊन यायचं आहे. या ठिकाणी फक्त मिसिंग एकच माणूस होणार आहे जो या ठिकाणचा भ्रष्टाचारी आहे. बाकी जो झोपडीधारक आहे त्याला घर भेटणार आहे, कोणीही मिसिंग राहणार नाही आहे. तर त्यामुळे झोपडीधारकाने निश्चिंत राहायचं आहे की मी मिसिंग जरी असलो तरी माझं अनेक्शरमध्ये नाव येईल.
इससे पहले जो था ये करप्टेड ही हुआ है, एनेक्चर में जो धांधली हुई है, बहुत सारे लोग अपात्र है, मिसिंग है, अभी भाई ने भी बताया ना। तो हमको ये उम्मीद है ये इससे कि सरकार के जो अधिकारी है हमारे दहलीज तक आए और आमदार का भी यही था कि आपके दहलीज तक लोग आए, आप आके अपने अपात्र को, अपनी खरीदी बिक्री को, अपने मिसिंग को पात्रता करें। तो हमें उम्मीद है इस MLA साहब से और यहाँ के सी ओ से, यहाँ के SRA डिपार्टमेंट से कि हमारे अपात्र को, मिसिंग को पात्र करेगी और हमारे जो धार्मिक स्थल है उनको भी अपनी जगह पे रखेगी, ये उम्मीद है हमारी. Thanks.
जो बीस साल से विश्वासघात हुआ था उसको अमित साटम साहब ने ख़त्म कर दिया. विश्वास का दूसरा नाम अमित साटम साहब है और भारतीय जनता पार्टी के जो अमित साटम साहब ने दिखा दिया, यहाँ पे कोई पार्शलिटी नहीं है.
आहे ना आमचं जय हिंद आणि नमस्कार.
ही योजना आणली आहे,
त्यांनी या जुगलीमध्ये येऊन शनी आमचं आहे ना एवढं डोळ्याला पाणी येत होतं ना, ते डोळ्याचं पाणी त्यांनी चांगलं केलेलं आहे. घर मिळणार म्हणून आम्हाला आशा झाली का आता आमची तीन तीन मुलं आहेत, कामधंदे नाहीत, आमच्या मुलांना नोकरी नाहीत, तर आम्ही कुठं जाणार म्हणून हेच आम्हाला टेन्शन होतं.
ही योजना चांगली आहे असं आपल्याला वाटतंय का?
हो, आता हे मिळणार म्हणून त्यांनी सांगितलं, एवढं आम्हाला ना त्यांचा अभिमान आहे आणि त्यांच्यावर आमचा संपूर्ण विश्वास आहे आणि मी त्यांना धन्यवाद करते, माझ्या मनाने करते आणि देवाला बी मी म्हणते आज सोमवार आहे, महादेवाचा वार आहे, ते आमच्या घरी घरापर्यंत आलेले आहे महादेवसारखं, एवढंच मला.